पंचवीस नऊ नाही अठ्ठावीस नऊ पंचवीस रोजी श्री बिरोबा देवस्थान आरेवाडी माडगेळी मेंढ्या पाळीव मेंढ्याची यात्रा. तर पंधरा मेंढ्या
एका मालकाचा.
एका मालकाच्या पंधरा मेंढ्या, त्या पंधरा मेंढ्यासाठी बक्षीस आहे पंधरा हजार रुपये, दुसऱ्या नंबरला दहा हजार रुपये आणि तिसऱ्या नंबरला पाच हजार रुपये.
बकऱ्या.
बकऱ्याचं प्रथम क्रमांक आहे अकरा हजार रुपये, दुसरा क्रमांक आहे सात हजार रुपये आणि तिसरा क्रमांक आहे पाच हजार रुपये. तर ही एकच दिवसाची जत्रा भरणार आहे आपली. सकाळी दहा वाजता म्हणजे दहा वाजताच, मागं मोरं टायमिंग नाही.
निवड करायला.
हा निवड करायला सकाळी दहा वाजता भरणार. लेट आला ही काय झालं केलं त्याचं काय कोणा कोण कोण ऐकून घेणार नाही. आणि पंच कमिटी सात लोक नेमलेली आहेत आपण, त्यात.
काही जाहिरातवर पडतील सोडा, काय अडचण नाही, त्यांची नावं इथं वाच.